नमो नमः. मी डॉक्टर अनिरुद्ध मंडलिक, संगमनेर महाविद्यालय संस्कृत विभाग प्रमुख. आपण स्व संधी प्रकरणातील काही प्रकार हे मागील तासांमध्ये आपण पाहिलेले आहेत. त्यातील उर्वरित काही भाग जो आहे तर त्याचा अभ्यास आज आपण या ठिकाणी करूया. यानंतर आपण पुढचा जो प्रकार आहे त्याला आपण म्हणूयात पूर्वरूप संधी. जसा पररूप संधीचा आदेश होता तसाच पररूप संधीमध्ये सुद्धा आदेश जो आहे तर तो आपण पाहूयात. आता पररूप संधीमध्ये कोणता आदेश करायचा हे आपण बघितलंय. त्या प्रकारे पूर्वरूपामध्ये कशाचा आदेश करायचा ते आपण या ठिकाणी पाहूयात. जसं पाणिनीय सूत्रानुसार एंगः पदांतादती असं जे काही सूत्र या ठिकाणी सूचित केलेलं आहे त्या सूत्राने सांगितलेला नियम काय सांगतोय तर पदांती येणारा जो एंग आहे, आता एंग म्हणजे काय तर एंग प्रत्याहार, त्या प्रत्याहारामध्ये येणारा ए आणि ओ, त्याच्या पुढे येणारा अत हा वर्ण सांगितला आहे. अत म्हणजे कोणता तर केवळ ऱ्हस्व अवर्ण हा बदल, हा वर्ण हा या ठिकाणी आपल्याला दिसतो. अर्थात अतमध्ये येणारा त जो आहे तर तो आपल्याला तपरस्तत्कालस्य या सूत्राच्या नियमानुसार हा ऱ्हस्व अवर्णच घेण्यास या ठिकाणी सूचित करतो. आणि म्हणून अत हा वर्ण जो आहे, अत म्हणजेच अर्थात ऱ्हस्व अवर्ण हा पुढे आला पाहिजे. म्हणजे पूर्वरूप एकादेशामध्ये जर समजा पदांती एंग प्रत्याहारातील पदांती याचा अर्थ शब्दाच्या शेवटी, पदाच्या शेवटी येणारा ए ओ जर वर्ण असेल आणि पुढे जर अत हा ऱ्हस्व अवर्ण असेल तर दोन्ही मिळून आपल्याला या ठिकाणी पूर्वरूप एकादेश करावयास सूचित केलेला या ठिकाणी आहे. म्हणजेच काय तर ए आणि ओ यापुढे ऱ्हस्व अ असेल तर अ या वर्णाचा लोप होतो आणि त्याबरोबरच या ठिकाणी ए किंवा ओ जो वर्ण पूर्वी आलेला असेल तोच शिल्लक या ठिकाणी राहतो आणि तोच आदेश या ठिकाणी आपल्याला होताना दिसणार आहे. म्हणजेच या हा संधी होत असताना आपल्याला हा अयादी संधीला अपवाद कसा आहे हे आपण या ठिकाणी पहा पाहू शकतो. मग आता हा संधी जेव्हा होतो तेव्हा ए आणि ओ यापैकी कुठला वर्ण असेल तो तिथे शिल्लक राहील आणि त्यावेळी अ जो आहे तो या अचा ऱ्हस्व अवर्णाचा लोप होणार आहे. पण लोप झाल्यानंतर अ या वर्णाच्या जागी विकल्पाने अवग्रह हा या ठिकाणी घेतला जातो. आणि तो अवग्रह घेण्याचा कारण असं आहे की जेव्हा अवर्ण लोप होतो तेव्हा त्या अवर्णाचा या यामध्ये काही अंशी संस्कार जो आहे तर तो उच्चारामध्ये आहे आणि तो दर्शविण्यासाठी म्हणून हा अवग्रह या ठिकाणी आपल्याला घ्यावयाचा आहे. आणि तो या अर्थात अपवादाने विकल्पाने सांगितलेला आहे. यासाठी आपण काही उदाहरणं या यामध्ये बघूया. त्याची प्रक्रिया उदाहरणात बघूयातच, पण काही म महत्त्वाची उदाहरणं या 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 ठिकाणी आहेत. हरे अधिक अव, हरेव, हरेमध्ये येणारा ए, अवमध्ये येणारा अ हा ऱ्हस्व अवर्ण आहे आणि हरेमध्ये येणारा ए हा पदांती येणारा ए आहे, एंग प्रत्याहारातील वर्ण आहे. आणि म्हणून इथे हरेमधील एचा आदेश होणार आहे या सूत्रानुसार इथे जी प्रक्रिया दिली आहे. आणि अवमधील अ चा लोप या ठिकाणी होणार आहे, त्याच्या जागी आपण पाहू शकतो अवग्रह हे चिन्ह या ठिकाणी दिसतं आणि म्हणून हरेव असा संधी जो आहे तर तो इथे आपण पाहूयात. तसंच विष्णू अव, विष्णोव इथे आपल्याला दिसेल ओ मध्ये ओ आलेला, एंग प्रत्याहारातील ओ आलेला आहे, त्याबरोबरच अवमध्ये अ आलेला आहे, तो ऱ्हस्व अवर्ण आहे आणि म्हणून ओचा आदेश झाला, अचा लोप झाला आणि अच्या जागी अवग्रह असा जो काही चिन्ह आहे तर ते आपण या ठिकाणी पाहूयात. के अधिक अपि मध्ये सुद्धा के पी, सो अधिक अपि सो पी या प्रकारचा संधी या ठिकाणी आपण पाहू शकतो. आता याची एक प्रक्रिया आपण इथे बघू, ती कशी, तर जसं उदाहरणार्थ पहा, देवो अधिक अत्र असं उदाहरण या ठिकाणी बघूयात. आता देवोमध्ये येणारा ओ हा पदांती ओकार आहे, अर्थात पूर्ववर्ण आहे. अत्रमध्ये येणारा अ हा परवर्ण आहे, अर्थातच हा अत आहे म्हणजे ऱ्हस्व अवर्ण आहे. म्हणून ह्या एंगा पदांतादती या सूत्रानुसार जर आपण पाहिलं, एंग हा प्रत्याहारातील वर्ण पूर्वस्थानी, ऱ्हस्व अवर्ण अत हा आपल्याला परस्थानी दिसतो. सूत्र असं सांगतं की जेव्हा एंग प्रत्याहारातील वर्ण पूर्वस्थानी असेल आणि अत अर्थात ऱ्हस्व अवर्ण जर परस्थानी असेल तर त्यावेळी पूर्व येणारा एंग प्रत्याहारातील ओ किंवा ए किंवा ओ यांचा आदेश करा, अर्थात अचा लोप होतो, म्हणून एकच आदेश या ठिकाणी आहे, म्हणून त्याला एकादेश असं आपण म्हणूया. आणि म्हणून पूर्वरूप एकादेश इथे झाला आणि पूर्ववर्ण इथे शिल्लक राहिला तो म्हणजे ओ, आणि त्यानुसार अचा लोप झाल्यामुळे ओ शिल्लक राहिला आहे. देवमध्ये अर्थात ओ हा व मध्ये हा ओ हा स्वर या ठिकाणी जाणार आहे. अत्रमधील अ लोप पावला आहे, त्र शिल्लक राहिला आहे आणि देवो बरोबर हा अ लोप पावलेला आहे हे सिद्ध होतं. आणि त्यानुसार इथे त्याच्या जागी हा अवग्रह हे चिन्ह जे आहे तर इथे दिसतं आणि म्हणून देवोत्र अशा प्रकारचं आपण उदाहरण जे आहे तर यामध्ये पाहू शकू. तर अशी काही उदाहरणं आपण आत्ता पाहिली सुद्धा आणि ते उदाहरण या प्रकारे इथे आलेलं आहे. आता हा एक प्रकार आपण या ठिकाणी बघितला. आता जसं पूर्वरूप आणि पररूप आणि पर पूर्वरूप हे दोन प्रकार आपण बघितले, त्याच प्रकारे इथे सुद्धा हा तिसरा प्रकार जो आहे तर तो काही संधी प्रकारांना कसा अपवाद ठरू शकतो हे आपण या उदाहरणाच्या द्वारे किंवा या सूत्राच्या द्वारे आपण या ठिकाणी बघूया. जसं सूत्र आहे प्लुतप्रगृह्याचे नित्यम अशा प्रकारचं सूत्र आहे. या सूत्राचं म्हणणं काय आहे तर प्लुत आणि प्रगृह्य आणि अची असा शब्द या सूत्रामध्ये दिसतो. प्लुत संज्ञक वर्ण तसेच प्रगृह्य संज्ञक वर्ण यांच्या पुढे अची, अची म्हणजे स्वर, कोणताही जरी स्वर आला तरी सुद्धा त्या ठिकाणी नित्यम या शब्दाचा अर्थ इथे घ्यायचा आहे की इथे प्रकृतिभाव या ठिकाणी करायचा आहे, म्हणजेच कुठल्याही प्रकारे संधी करावयाचा नाहीये, त्याला प्रकृतिभाव आदेश हा या ठिकाणी आपण म्हणतो. म्हणजे काय तर संधी न भवती अशा प्रकारची स्थिती जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. का बरं? कारण प्लुतवर्ण, प्लुत म्हणजे काय तर जो वर्ण अतिदीर्घ आहे त्याला आपण प्लुत म्हणतो, जो त्रिमात्रक आहे त्याला प्लुत म्हणतो, हे आपण सुरुवातीला पाहिलेलं आहे. प्रगृह्य संज्ञा कशाला येते या संदर्भात एक सूत्र पाणिनींनी दिलेलं आहे. अशी अनेक सूत्र आहेत, आपण उदाहरणार्थ एक सूत्र या ठिकाणी बघतो आहोत. त्यासोबतच इथे प्रगृह्य हा म्हणजे काय आपण ते पाहूया आणि अची यानुसार अर्थात अच हा प्रत्याहारातील वर्ण म्हणजे ज्याला आपण स्वर या ठिकाणी म्हणूया. कुठलाही स्वर पुढे आला तर प्रकृतिभाव आदेश करायचा आहे. म्हणून पूर्व आणि पर या दोन्हींच्याही जागी कुठलाही संधीचा आदेश या ठिकाणी म्हणजे संधी आदेश करायचा नाही आहे, जसा आहे त्याच स्थितीमध्ये ती शब्दांची स्थिती जी आहे, त्या वर्णांची स्थिती जी आहे तर ती ठेवायची आहे. म्हणून याला प्रकृतिभाव आदेश म्हटलेलं दिसतं. आधी आपण आता प्लुत म्हणजे काय आपण बघितलं, पण त्यासाठी एक सूत्र पाणिनी देतात, दूराधुतेच अशा प्रकारचं सूत्र आहे. दूराधुतेच, दूरात हुतेच, दूरवरून जेव्हा हाक मारली जाते त्यावेळी त्या ठिकाणी त्या जेव्हा त्या शब्दातील जो काही स्वर आहे तो प्लुत संज्ञक विकल्पाने त्या ठिकाणी होताना दिसतो. म्हणून जसं आपण कृष्ण असं म्हटलं तर त्यामध्ये येणारा अ जो आहे तर तो अतिदीर्घ झाला म्हणून तो प्लुत संज्ञक बनतो. अशा प्रकारचे दूरवरून हाक मारल्यानंतर जो टी संज्ञक वर्ण असतो तो प्लुत संज्ञक बनतो आणि त्यावेळी त्याच्यासमोर जर कुठला स्वर येताना दिसत असेल तर तिथे प्रकृतिभाव करावयाचा आहे. तसंच प्रगृह्य कशाला म्हटलंय पाणिनींनी तर ईदुदे द्विवचनम प्रगृह्यम असं एक सूत्र आहे.
ईत उद एत हे तीन या ठिकाणी स्वर ई उ ए, ई दीर्घ, उ दीर्घ आणि ए दीर्घ हे स्वर जेव्हा शब्दांमध्ये म्हणजे शब्दांच्या रूपांमध्ये कुठे येणं अपेक्षित आहे तर द्विवचनामध्ये येणं अपेक्षित आहे. ज्यावेळी द्विवचनामध्ये हे शब्द येतात त्यावेळी कोणते, तर जे इकारांत आहेत, उकारांत आहेत आणि एकारांत आहेत अशा प्रकारचे शब्द जेव्हा द्विवचनी असतात, द्विवचनी रूपामध्ये असतात तेव्हा त्यांना ईदुदे द्विवचनम प्रगृह्यम या सूत्रानुसार प्रगृह्य अशी संज्ञा झालेली दिसते. जसं ई उ ए कारांत द्विवचनी रूप ही प्रगृह्य संज्ञक असतात. मग आता पुन्हा एकदा नियम आपण इकडे बघूया, तो कोणता, तो प्लुत प्रगृह्य आणि अर्थातच प्लुत आणि प्रगृह्य यांच्या पुढे अच प्रत्याहारातील कुठलाही वर्ण अर्थात कोणताही स्वर जर येत असेल तर पूर्व आणि परत वर्णाच्या जागी प्रकृतिभाव आदेश करायचा आहे, अर्थात संधी करायचा नाहीये आणि त्यानुसार प्लुत प्रगृह्याचे नित्यम हे सूत्र या ठिकाणी लागू होताना दिसतं. आता या यामध्ये सवर्ण दीर्घ असेल किंवा अन्य प्रकार स्वरसंधीचे जे आहेत त्यांना या ठिकाणी हे अपवादात्मक सूत्र आपण म्हणू शक शकतो. त्यानुसार आपण उदाहरण बघूया. आता हे कृष्ण अधिक अत्र, हे कृष्ण मध्ये येणारा अ जो आहे तो आता इथे हाक मारलेली आहे, संबोधन आहे आणि म्हणून इथे आपल्याला तीन जो काही आकडा दिसतो तो आपल्याला प्लुत हे हा स्वर दर्शवणारा तो असल्यामुळे हा अतिदीर्घ आहे आणि तो जो ठरलेला आहे तो दुराधुतेच या सूत्रानुसार प्लुत संज्ञक आहे. त्याच्या पुढे येणारा अत्र हा जो काही शब्द आहे यात अ हा स्वर आलेला आहे. प्लुत प्रगृह्य अची, अची या शब्दानुसार पुढे जर स्वर आलेला असेल तो स्वर आलेला दिसतो, म्हणून इथे आलेला प्लुत अधिक अत्रमधील अ हा स्वर दोन्ही मिळून या ठिकाणी आपल्याला संधी होताना दिसणार नाहीये, कारण सूत्रच सांगतं की प्लुतच्या पुढे कोणताही स्वर असेल तर प्रकृतिभाव करावा. म्हणून उत्तर आपण जर बघितलं तर कृष्ण हे कृष्ण अत्र अशाच प्रकारचं दिसेल, कृष्णात्र असं होणार नाहीये. का? कारण इथे कृष्ण हे संबोधन या ठिकाणी वाचक शब्द हा इथे आलेला आहे. तसंच विष्णू अधिक इमौ, विष्णूमध्ये येणारा उ अधिक इमौ, इथे सुद्धा विष्णू हे पद जे आहे हे द्विवचनांत आहे, द्विवचनी आहे. म्हणजे काय तर अर्थात उकारांत या सूत्रानुसार ईदुदे द्विवचनम प्रगृह्यम म्हणजे प्रगृह्यवाचक आहे. कारण विष्णू विष्णू अशा प्रकारचं प्रथमेचं द्विवचन किंवा द्वितीयचं द्विवचन सुद्धा होतं. द्विवचनांत जी रूपं आहेत ती या ठिकाणी प्रगृह्यवाचक ठरतात आणि पुढे जर स्वर असेल तर त्यामध्ये संधी होणार नाही आहे, अर्थात प्रकृतीभाव आदेश होणार आहे प्लुत प्रगृह्याच नित्यम या सूत्रानुसार. तसंच अमी अधिक ईशाः यामध्ये सुद्धा अमी अदसोमात असं एक सूत्र आहे, त्यात अमी हे रूप जे आहे तर तेही प्रगृह्यवाचक आहे. म्हणून प्रगृह्यवाचक शब्दांच्या पुढे किंवा प्लुतवाचक शब्दांच्या पुढे जर कोणताही स्वर आला तर तिथे प्रकृतीभाव आदेश हा या ठिकाणी सूचित केलेला दिसतो आणि तो अर्थात संधी होता होणार नाही आहे. म्हणून आपण इथे उदाहरण जे आहे तर ते पाहूयात. जसं हे कृष्ण अधिक अत्र, आत्ता जसं बघितलं ती फक्त प्रक्रिया इथे पुन्हा एकदा पाहूया आपण. हे कृष्ण अ हा प्लुत आहे, अत्रमध्ये अ हा स्वर आहे, अच आहे, प्रत्याहारानुसार अच प्रत्याहारामध्ये येणारा वर्ण आहे. तसंच प्र म्हणून प्लुत अधिक अच बरोबर प्रकृत प्लुत प्रगृह्याच नित्यम या सूत्रानुसार प्रकृती भावादेश झाला आणि म्हणून इथे संधी करावयाचा नाहीये, जशी स्थिती आहे त्या स्थितीतच तो राहतो. हे कृष्ण अत्र, हे कृष्ण अत्र अशा प्रकारचा संधी इथे आपल्याला झालेला दिसणार आहे. धन्यवाद.